INDIA AAPTAK समाचार, कड़वा लेकिन सच।
तुमचा दौरा या ठिकाणी रद्द झाला होता. आज तुम्ही जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहे.
पूर्वनियोजित कार्यक्रमामुळे दौरा त्या ठिकाणी रद्द झाला होता माझा, परंतु ठीक आहे, आता पक्षप्रवेश आहे मोठ्या प्रमाणावर आणि आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय अजितदादा पवार या ठिकाणी उपस्थित आहेत, तर त्यांच्याबरोबर या जिल्ह्याचा संपर्क मंत्री म्हणून या ठिकाणी उपस्थित राहणं माझं कर्तव्य आहे आणि त्या दृष्टिकोनातून मी आज या ठिकाणी मेळाव्याला उपस्थित
बूम थोडा खाली घ्या. थांब थोडा खाली जी, थोडा खाली.
मागच्या काळामध्ये आपल्यावरती राज्यभरातून अनेक वेळेला टीका होताना बघायला मिळालेल्या होत्या. या सगळ्यातलं कसं तुम्ही करताय?
आहे. आता रात गई बात गई, प्रत्येक गोष्टीचं मागे उकरून काढण्यामध्ये माणसाचं आयुष्य नाही. पुढे चला ना, पुढे बघू, पुढे काही विषय असतील त्याच्यावर चर्चा करा, पुढे पुढे लोकांना कसा आपल्याला न्याय देता येईल त्या संदर्भात बोलू.
हा काळ
मागे काय झालं त्याच्या खोलात जाण्याची काही आवश्यकता आहे असं मला वाटत नाही.
राज्यामध्ये अनेक ठिकाणी पाऊस झालेला आहे.
पुढचं कसं नियोजन असणार आहे?
हा, आज जरा काल जळगावमध्ये एक महिन्याभरापासून पावसाने जवळपास दडी मारलेली होती, तर काल बऱ्यापैकी पाऊस झालेला दिसतोय मला काल आणि आज. आणखी कदाचित एक दोन दिवसात पाऊस पडेल आणि शेतकऱ्यांना दिलासा चांगल्यापैकी मिळेल असं मला वाटतं.
जळगावात एक बॅनर धडकला, त्यामध्ये उत्तर महाराष्ट्राला अन्याय असं बोललं जातं. मंत्रिपद अद्यापही मिळालं नसल्यामुळे अनेक कार्यकर्त्यांनी बॅनर अनिल पाटील.
ते मला नाही सांगता येणार, ते पक्षाचे नेते बघू शकतात, ते पक्षाचे नेते निर्णय घेतील, तो का ते काम माझं नाही.
सर, आता क्रीडा क्षेत्र आहे आपल्याकडे. आता क्रीडा क्षेत्रातल्या अनेक अडचणी आहेत, कशा सोडवणार प्रयत्न?
करू आपण त्याही संदर्भात मार्गदर्शन.
नवीन इनिंग कशी असणार आहे तुमची? नवीन इनिंग?
जोरदार असेल, काळजी नका करू, एकदम जोरदार असेल.